अतिदुर्गम भागात चोरीच्या मोटरसायकलींची विक्री, चोरीच्या मोटरसायकल खरेदी करणाऱ्या इसमांवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली. त्याचबरोबर मनमाड शहरात घरफोडी करणाऱ्या आंतरराज्यीय जिल्ह्यातील गुन्हेगारांनाही ताब्यात घेतलंय. नाशिक ग्रामीण जिल्हा कार्यक्षेत्र व जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून मोटरसायकल चोरीचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांची माहिती घेतली असता वर्दळीची ठिकाणं, बाजारपेठ, बँक, हॉस्पिटल तसेच शहरातील मुख्य रस्त्यांवर लक्ष ठेवून मोटरसायकल चोरी केली जात होत्या. चोरीच्या मोटरसायकल या कमी किमतीच्या दरात अतिदुर्गम भागात विक्री केल्या जात असल्याची माहितीही पोलिसांना समजली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी मोटरसायकल चोरीच्या वाढत्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन अभिलेखावरील गुन्हेगारांची माहिती काढली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला याबाबत आदेशित केलं. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकातील अधिकारी अंमलदार हे घोटी सिन्नर मार्गावर गस्त घालत असताना विना नंबरच्या दुचाकीवर एक इसम हा भरधाव वेगाने सिन्नर बाजूकडे येताना दिसला. त्याला माहिती विचारली असता त्याने सूरज लक्ष्मण सातपुते असं आपलं नाव सांगत मोटरसायकलबाबत चौकशी केली असता सदरची मोटरसायकल रोहित अशोक पवार अहिल्यानगर याने दिली असल्याची माहिती पोलिसांना दिली. रोहित पवार याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात koprgaon, शिर्डी, sangamner, shrirampur शहर परिसरातून मोटरसायकल चोरी करून या मोटरसायकल नाशिक जिल्ह्यातील मित्र यांच्या मदतीने सीमेलगतचे तालुके अतिदुर्गम भागात कमी किमतीच्या दरात विक्री केल्याची कबुली दिली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर चोरीच्या मोटरसायकल विना नंबर प्लेट व विना कागदपत्र खरेदी करणारे नाशिक जिल्ह्यातील 8 इसमांविरुद्धही कारवाई केली आहे. यातील आरोपी रोहित पवार याने दिलेल्या कबुलीवरून अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले चोरीचे एकूण 6 गुन्हे उघडकीस आणले. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याकडून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. याबाबत स्थानिक गुन्हे शाखा तसेच ग्रामीण पोलिसांनी नागरिकांनाही आवाहन केले. विना नंबर प्लेट किंवा विना कागदपत्र कमी किमतीच्या दरात मोटरसायकल विक्री करत असेल तर अशा इसमांची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावी. कुणीही चोरीची मोटरसायकल खरेदी अथवा विक्री करू नये. आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल. मोटरसायकल चोरीचे प्रमाण रोखण्यासाठी नागरिकांना आपापल्या मोटरसायकल हँडलला lock, wheel lock, safety lock बसवून घेण्याचीही माहिती देण्यात आली. त्याचबरोबर मनमाड शहरामध्ये इंदिरा कॉलनी परिसरामध्ये संजय चोपडा यांच्या घरामधून 1,40,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन, रोख रक्कम अशी घरफोडीची घटना झाली होती. या अनुषंगाने तपास करता सोहेल उर्फ अझरुद्दीन शेख, विरक्या उर्फ अब्रार हमीद खाटीक, समीर सलीम शेख उर्फ तात्या या तिघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, जीवन बोरसे, सुदर्शन बोडके, नवनाथ सानप, विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सतीश कुटे, माधव साळे, नवनाथ शिरोळे, धनंजय शिलावटे, संदीप कडाळे, बाबा पिसाळ, बाबासाहेब पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने वरील मोटरसायकल चोरी व घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून कारवाई केली. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.